आज अ, खामगावला एका मुलाच्या मौतीच्या कार्यक्रमाला गेलो होतो आणि सतरा वर्षाचा मुलगा हा वारला. कारण काय तर उपचार बरोबर झालं नाही, चांगल्या डॉक्टरकडे दाखवलं गेलं नाही आणि त्याचं रूपांतर सतरा वर्षाचा मुलगा हा गेला अशा गोष्टीत झालं. कुठेतरी ही गोष्ट थांबायला पाहिजे आणि उपचारासाठी लोक हॉस्पिटलमध्ये जायला पाहिजे. ह्या हेतूने रायबान जाधव विकास आघाडीच्या माध्यमातून आपण एक नंबर हेल्पलाईन म्हणून काढला होता आणि जे काही लोक असे आहेत ज्यांना मोफत उपचार पाहिजे या लोकांनी त्या नंबरवरती फोन करायचा आणि मोफत उपचार मिळवून घ्यायचं, अशी ही मोहीम होती. हा नंबर मी आपण सर्वांना पुन्हा एकदा सांगतोय. या नंबरवरती आपण कधीही फोन करा आणि मोफत उपचार मिळवून घ्या. कारण की हॉस्पिटलमध्ये जाता आलं नाही, हॉस्पिटलमध्ये बिल खूप भरावं लागेल ही भीती असल्यामुळे जर सतरा वर्षाची मुलं जात असतील तर ही लाजिरवाणी गोष्ट आहे. हा नंबर मी आपण सर्वांना सांगतोय. हा नंबर आपण सर्वच लोक नोट करून घ्या. ब्याण्णव त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी पंच्याहत्तर. पुन्हा एकदा सांगतो, ब्याण्णव त्र्याहत्तर पन्नास एक्क्याऐंशी पंच्याहत्तर. ज्याला ज्याला हॉस्पिटलमध्ये मोफत उपचार पाहिजे अशा सर्वच लोकांना मी आप विनंती करतो की या फोनवरती आपण सगळे कॉल करा आणि मोफत उपचार मिळवा. आपण अंगावरती काढायचं आणि बिलच्या भीतीने घरीच राहायचं आणि लहान लहान मुलं हे असे या गोष्टीमुळे जर चालल्या जात असतील तर हे कदापि मान्य होणार नाही. माझी सर्वांनाच विनंती आहे, आपण हा व्हिडिओ बघा आणि आपल्या सर्व मित्रांना, आपल्या सर्व नातेवाईकांना किंवा आपले जे काही असे लोक आहेत ज्यांना उपचार पाहिजे त्यांच्यापर्यंत अवश्य हा व्हिडिओ पाठवा. शंभर टक्के रायबान जाधव विकास आघाडीच्या वतीने आम्ही तुम्हाला मोफत उपचार मिळवून देऊ आणि आपली मदत नक्कीच करू.